मराठ्यांनी पवारांना इशारा दिला आहे, जरांगेंच्या सोबत आलात तर पाठिंबा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षणाला पवारांनी पाठिंबा द्यावा अशी मागणी होते.
येऊ द्या ना मग, या ना, या ना.
नाही नाही, आम्हाला येऊच देत नाहीत वर. आम्ही म्हणलं निवेदन देऊ द्या भाषणाच्या अगोदर तुम्हाला, कारण भाषणाच्या अगोदर निवेदन दिलं तुम्ही दोन शब्द बोलचाल ना त्याबद्दल.
अहो या या या, माझं भाषण चालू आता, माझं भाषण या ना मग, या ना. अच्छा, तुमचा माझं भाषण या ना.
आम्हाला वरच येऊ देत नाहीत. नाही नाही.
लोकसभेमध्ये Maratha समाजाने आपल्याला मदत केली ताई, आणि आमची अशी भूमिका आहे की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून Maratha समाजाला 50% आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाहीत, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर Maratha समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल.
आता हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. माझी ह्याच्यासाठी चर्चेला कुणाबरोबरही कधीही बसायची तयारी आहे.